की जे पण आपण सण साजरा करतो ते सण साजरा करताना कोणती कथा असते त्याच्या पाठी किंवा ते तो का आपण साजरा केला जातो, ते या सगळ्या गोष्टी आपण आज डिस्कस करणार आहोत. आता ही गोष्ट सगळ्यांना माहीत असेल की आता आहे ना धनत्रयोदशी हा सण येतोय, दिवाळीचा आधी दोन दिवसाआधी येतो ना, सगळ्यांना ह्या सगळ्यांना माहीत असेल. पण हा सण आपण का साजरा केला जातो ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे का? किंवा आपण याच दिवशी पहिला दिवा का लावतो किंवा पहिला दिवा कोणासाठी लावतो ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे का? तर आज आपण ही सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. तर ट्यून राहा शेवटपर्यंत, तुम्हाला सगळी माहिती मिळेल याच्यात. सो नमस्कार, माझं नाव PIYUSH INGLE. जे लोक पण हा सण साजरा करतात त्यांना हे हे माहीत असेल की हे दिवाळीच्या आधी येतो, बरोबर? आता दिवाळीच्या आधी येताना तर आपण हा सगळ्यात पहिला दिवा आपण कोणासाठी लावतो किंवा का लावतो, तर या याच्यात या कथामध्ये असं सांगितलं आहे की हा जो आपण सगळ्यात पहिला जो दिवा लावतो ना तो यम देवतासाठी लावतो. याच्या पाठची कथा अशी आहे की यम देवता, यमराज, हे तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल. तर आहे ना एकदा ते त्यांच्या दूतास विचारतात, दूत असतात ना त्यांचे, त्यांना असे विचारतात की तुम्ही इतक्या लोकांचे प्राण हरण केलेलं आहे, पण तुम्हाला असं कधी झालंय का की तुम्हाला ते प्राण हरण करताना तुम्हाला वाईट वाटले असतील किंवा दुःख झालं असेल त्या टायमाला? तर थोडासा विचार करून दूत यांनी सांगितलं, जे दूत होते त्यांनी सांगितलं की हेमराज करून एक राजा होते पृथ्वीवरती, तर त्यांच्या पोराचं हरण करताना, प्राण हरण करताना त्या टायमाला म्हणजे प्राण हरण करताना त्यांना खूप दुःख झाले होते. तर त्यांनी असं सांग महाराजांनी विचारलं की असं काय झालं, यमराजांनी विचारलं की असं काय झालं, तेव्हा दात यांनी सांगितलं, दू, जे दूत लोक होते त्यांनी सांगितलं की जो मुलगा होता त्यांचा, त्यांचा पाच दिवसाआधीच लग्न झालं होतं. तो पण एक राजा होता, राज राजपुत्र होता, त्याचं पाच दिवसाआधीच लग्न झालं होतं, पण त्याची वेळ आली होती म्हणून आम्ही सगळे तिकडे गेलो होतो, दूत लोक होते सगळे तिकडे गेले होते आणि त्यांचं प्राणहरण करत असताना त्यांनी बघितलं की पूर्ण प्रजा रडते. ठीक आहे, प्रजा रडत असताना म्हणजे ऑब्व्हियसली राजा आहे, राजा आई वडील असताना आई वडील रडतात आहे, पण जी बायको, जे पाच दिवसाआधी त्यांचं लग्न झालं आणि जी बायकोच्या हातावरची मेहंदी पण निघाली नव्हती, तर ती रडते जोरजोरात. तर ते हे दृश्य बघून ते खूप त्यांना खूप वाईट वाटलं होतं. आता हे गोष्ट ऐकल्यानंतर यमराजांना पण वाईट वाटलं, त्यांच्या पण डोळ्यात थोडेफार पाणी आलेच. तर काही क्षण थांबल्यानंतर एक दूत समोर आला आणि त्यांनी सांगितलं की यमराज महाराज, की मी आम्ही प्राणहरण करतो ते ठीक आहे, पण असा जो प्रसंग आहे ना यापुढे कधीच कोणावर येऊ नये, किंवा जर असा प्रसंग जर कोणावर येत असेल तर त्याचा काहीतरी एक पर्याय द्या तुम्ही, हे त्यांनी विचारलं. तर यमदेवांनी थोडेसे विचार करून सांगितले, ठीक आहे, धनत्रयोदशी दिवशी ज्यांनी पण त्यांच्या नावाचा दिवा लावला, म्हणजे यमदेवाचा दिवा लावला आणि ते दिवा लावल्यानंतरचे पाच दिवस म्हणजे अठरा तारीख, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, तर हे दिवस जर त्यांनी साजरा केला दिवे लावून, तर हे जे अपप्रसंग आपण बोलतो ना, अपमृत्यूचा प्रसंग हा कधीच कोणावर येणार नाही, हे यमदेवांनी स्वतःहून सांगितलं. तर हे धनत्रयोदशी दिवसाचा हा एक पाठ होता, त्यांनी ती कथा सांगितली आहे की यमदेवांनी यम म्हणून आपण जो दिवा पहिला जो दिवा लावतो तो पहिला दिवा आपण यमदेवाला दाखवतो, सगळ्यात पहिले दक्षिणेकडे तोंड करून सगळ्यात पहिले आपण यमदेवाला दाखवतो, त्याच्यानंतरच आपण कंटिन्युअसली आपण दिवाळी साजरा करतो, फटाके फोडतो वगैरे सगळं सगळं. तर हे सगळं एक त्याची त्याच्या पाठची कथा आहे. I hope तुम्हाला ही कथा आवडली असेल. आणि हा माझा फर्स्ट टाईम असल्यामुळे ना मी म्हणजे मी करायचा प्रयत्न करतोय, हा फर्स्ट टाईम असल्यामुळे तुम्ही पण मला सांभाळून घ्या, मी पण सांभाळून घेतो सगळ्या गोष्टी. हळूहळू करून आता अजून आपण समोर जाणार आहोत. Thank you.